या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur शहरात सध्या राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. अखिल भारतीय मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष फारुख शाब्दी यांची नुकतीच मुंबई शहर अध्यक्षपदी निवड झाली आहे. या निवडीने सोलापूर आणि मुंबईतील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. फारुख शाब्दी यांनी सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघातून 2014 आणि 2019च्या निवडणुकीत आपलं नशीब आजमावलं होतं. दोन्ही वेळी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला, परंतु त्यांनी काँग्रेसच्या उमेदवारांना चांगलीच टक्कर दिली होती. गेल्या आठवड्यात AIMIM नेते इम्तियाज जलील यांच्या सोलापूर दौऱ्यादरम्यान फारुख शाब्दी यांनी कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जोरदार तयारी करण्याचा संदेश दिला होता. विधानसभेतील पराभवाची भरपाई महानगरपालिका निवडणुकीत करण्याचा त्यांचा मानस होता. मात्र आता त्यांची मुंबई अध्यक्षपदी निवड झाल्याने सोलापुरात संभ्रम निर्माण झाला आहे. प्रश्न हा आहे की फारुख शाब्दी आता सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीवर लक्ष केंद्रित करतील की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे त्यांचा कल असेल? यामुळे सोलापुरातील AIMIM कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. काहींच्या मते शाब्दी यांच्या नेतृत्वामुळे सोलापुरात पक्षाने मजबूत पाय रोवले होते, पण त्यांच्या मुंबईतील नव्या जबाबदारीमुळे सोलापुरातील पक्षाची ताकद कमी होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मुंबई AIMIM पक्ष आगामी BMC निवडणुकीसाठी रणनीती आखत आहे. फारुख शाब्दी यांची मुंबई अध्यक्षपदी निवड ही पक्षाच्या या रणनीतीचा भाग मानली जात आहे. आता शाब्दी सोलापूर आणि मुंबई या दोन्ही शहरामध्ये कशी भूमिका बजावतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलं आहे. सोलापूर आणि मुंबईतील राजकीय समीकरण यामुळे कशी बदलतील हे येणारच काळ ठरवेल. अधिक अपडेटसाठी आमच्या चॅनलसोबत जोडत राहा.